गोव्यातील हा व्हिडिओ समोर आल्यानंतर आता महिलांच्या सुरक्षेसंबंधी प्रश्न उपस्थित झालेत. व्हिडिओत पुढे या रशियन नागरिक महिलेसोबत जे त्या पुरुषानं केलं त्यानं खळबळ उडाली. धक्कादायक असं हे कृत्य आहे. रशियन नागरिक असलेल्या पोलिना गेरचिकोवा, वयवर्ष 39, या 3 वर्षापासून गोव्यात सोलो ट्रॅव्हलिंग करत आहेत. जेव्हा जेव्हा त्या समुद्रकिनारी जातात तेव्हा त्यांना भारतीय पुरुष घेरतात. पुरुषांकडून त्यांना सेल्फी आणि फोटोसाठी विनंती केली जाते. पोलिना म्हणाल्या की मी एखादी वस्तू आहे असा मला भास होतो. पोलिना पुढे म्हणाल्या, काही जण उगाचच संभाषण सुरू करण्याचा प्रयत्न करतात आणि टक लावून पाहत बसतात. मला आठवते, एके दिवशी एक माणूस समुद्रकिनारी माझ्या शेजारी येऊन बसला. समुद्रकिनारा मोकळा होता. मी त्याला निघून जाण्यास सांगितलं, पण तो माझा पाठलाग करू लागला. जेव्हा मी माझ्या फोनवर व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली आणि कुणाला तरी फोन लावण्याचं नाटक केलं तेव्हा तो चेहरा झाकून पळून गेला. थंडीची चाहूल लागताच गोव्यात पर्यटनाचा हंगाम सुरू होतो. या पार्श्वभूमीवर नुकत्याच घडलेल्या दोन घटनांनी खळबळ उडाली असून महिलांच्या सुरक्षेबद्दल चिंता व्यक्त करण्यात येते आहे. विशेषतः एकट्यानं फिरायला येणाऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. आरंबोल समुद्र किनाऱ्यावर दोन विदेशी महिलांबरोबर फोटो काढताना पुरुषाचा एक गट त्यांना स्पर्श करत असल्याचे आणि बळजबरीनं त्यांना पकडत असल्याचं दिसून आलंय. एका जागरूक पर्यटकानं काढलेला हा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होत आहे.